जय खानदेश मित्र मंडळ यांच्या अंतर्गत बदलापूरमध्ये पहिल्यांदाच विराजमान झाला आहे ते म्हणजे खानदेशचा राजा. सर्वप्रथम आपण गणरायाचे दर्शन घेणार आहोत. खूप सुंदर आणि मोहक असं आपल्या गणरायाचं रूप आपल्याला इथे दिसतं आहे आणि खानदेश बांधवांच्या अंतर्गत प्रथमच जे आहे खानदेशचा राजा जो आहे बदलापूर शहरामध्ये विराजमान झालेला आहे. ही सर्वच खानदेश बांधवांसाठी जी एक अभिमानास्पद बाब आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. जय खानदेश मित्र मंडळ या ठिकाणी सध्या आपण आता आलेलो आहोत आणि खानदेशचा राजा विराजमान झाला त्याच निमित्ताने जे आहे विविध कार्यक्रमांचं जे आहे आयोजन या मंडळाच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. आज जर आपण बघत असाल तर हाडांची तपासणी डॉक्टर चौधरी सर यांच्या अंतर्गत जे आहे आज आयोजन करण्यात आलेलं आहे. यांचा कॅम्प या ठिकाणी आहे. त्याचबरोबर पाटील सर असतील नाहीतर भोळे सर असतील यांच्या अंतर्गत जे आहे या पाठिंबा मिळतो आहे या मंडळाला आणि संपूर्ण कार्यकर्ते इथे आहेत, प्रमुख पाहुणे आहेत, मंडळी आहेत. तर सगळ्यांशी जे आपण आता संवाद साधणार आहोत. त्यापूर्वी गणरायाच्या चरणी अशीच प्रार्थना करूया की हे पहिलं वर्ष ज्या पद्धतीने खूप सुंदर आणि चांगलं चालू आहे तसंच वर्षानुवर्ष जे आहे अशी साथ गणरायाची असू दे. तर बाळू पाटील सर आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार सर, खूप खूप शुभेच्छा मंडळाला.
नमस्कार. मी सर्वप्रथम सर्व बदलापुरातील नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम काय बोलाल कसं,
मी बाळू पाटील, जय खानदेश मित्रमंडळ अध्यक्ष. आम्ही प्रथम वर्ष सगळे खानदेशी बांधव एकत्र करून हे मंडळ स्थापन केलं आहे आणि या मंडळात विविध उपक्रम आम्ही राबवतोय अकरा दिवसासाठी. त्याच्यात प्रथम आम्ही मेडिकल कॅम्प असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, भजन असेल, असे विविध कार्यक्रम आम्ही राबवतो आणि चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. आणि लोकांना आवाहन करतो की ह्या मेडिकल मेडिकल कॅम्पचा सगळ्यांनी लाभ घ्यावा बदलापुरातील नागरिकांनी.
आज किती वाजेपर्यंत जो आहे कॅम्प असणार आहे?
दोन वाजेपर्यंत होता. मला वाटतं लोकांचा गर्दीवाद चांगला आहे, त्यामुळे हा कॅम्प चार वाजेपर्यंत चालेल.
प्रतिसाद
आणि कालच्या कॅम्पसाठी पण साडेतीनशे लोकांचे नेत्र तपासणी झालेली आहे.
जे नेत्र तपासणी असू द्या, आरोग्य तपासणी असू द्या, नाही तर प्रत्येकच जे आहे शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. भोळे सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार सर्वांना, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्वांना गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज बदलापूरमध्ये प्रथमच खानदेशचा राजा जय खानदेश मित्र मंडळतर्फे प्रथमच वर्षी गणपती बाप्पांचे आज विराजमान झालेले आहे. आज तुम्ही बघत असणार की इथे जेवढे पण सर्व समाज बांधव आहे, खानदेशातील वीस ते पंचवीस समाज एकत्रित आलेले आहे. या सर्वांनी मिळून आज गणेश गणेशोत्सवाची स्थापना केलेली आहे. ज्या प्रकारे लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णव साली जे सर्व भारतीयांना एकत्रित येण्यासाठी आव्हान केले होते आणि त्याची गणेशोत्सवाची स्थापना केली होती, त्याचप्रमाणे सर्व खानदेशीयांना एकत्रित आणण्यासाठी आम्ही आज गणेशोत्सवाची तशी स्थापना केलेली आहे. या स्थापनेच्या दरम्यान प, प, प्रथम वर्षीच आम्ही याचा पण विचार केलेला आहे की आपण दरवर्षी गणे सर्व सण साजरे करतो, परंतु सर्व सण साजरे करताना आपले आपली तब्येतीची पण काळजी घेणे गरजेची आहे. या तब्येतीची काळजी जर चांगली असली तर आपण सर्व सण साजरे पण करणार आहे. त्यानिमित्ताने आज आपण हाडांची तपासणी असो, जनरल तपासणी असो, डोळ्यांची तपासणी असो, अशी विविध कॅम्प आपले आपले शिबिर चाले चाललेले आहे. आमचे पदाधिकारी असतो, आमचे बंधू बाडूदादा आहे, प्रशांत पाटील सर आहे, मनोहर दादा आहे, आमचे बबन दादा, हे सगळे आमचे पदाधिकारी, आमचे बंधू इथे सगळे सकाळ संध्याकाळ इथे राहून या सगळ्या गोष्टीची उपस्थिती करून या गोष्टी सर्व हँडल करत आहे. आणि दरवर्षीच आमचा खान्देशचा राजा गणपती बाप्पा दरवर्षी याच जल्लोषात आणि याच्याही पेक्षा मोठ्या याच्याने आम्ही जल्लोषात साजरा करणार आहे. यापेक्षाही मोठे असे उपक्रम बदलापूर वासियांसाठी आम्ही विविध प्रकारचे वेगवेगळे उपक्रम आम्ही दरवर्षी नवीन आणणार आहे. तरी बदलापूरवासियांना मी अशी विनंती करतो की आपण फक्त बदलापूरकर सगळे म्हणजे खानदेशी सो खानदेशी असो का कोणी असो, सगळ्यांनी या उपक्रमांचा लाभ घ्यावा आणि आपल्या सर्वांनी तब्येतीची काळजी घ्यावी.
नक्कीच. तर तुम्ही देखील खानदेश बांधव असाल आणि तुम्हाला सुद्धा वाटत असेल की इथे खानदेशच्या राजाच्या दर्शनासाठी यायचं आहे, तर पत्ता सगळ्यांनी लक्षात ठेवा. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आहे. कात्रप प्रवेशद्वारच्या थोडं पुढे यायचंय तुम्हाला. चारवी गार्डनच्या अगदी समोर जो आहे आपला खानदेशचा राजा विराजमान झालेला आहे. हा, तर सगळ्यांनी जे आहे तिथे येऊन जे आहे इथे येऊन दर्शन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर काय बोलाल दादा, कसं वाटतंय आज?
नमस्कार, मी प्राध्यापक प्रशांत पाटील, जय खानदेश मित्र मंडळाचा खजिनदार. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच आव्हान करेल की आमचे जे मंडळाचे कार्यक्रम आहेत, मला असं वाटतं असा कार्यक्रम बदलापूरमध्ये कुठल्याच मंडळाने आयोजित केलेला नसेल. त्याचं कारण असं की प्रत्येक मंडळ जे आहे ते देखावा असेल किंवा इतर गोष्टी असेल याच्यावर पैसा खर्च करतो आणि आमचं जे मंडळ आहे ह्या मंडळाने, जसं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पत्रिका दाखवू इच्छितो की वेगवेगळे सांस्कृतिक तसेच फ्रीमध्ये हेल्थ चेकअपचे वेगवेगळे चार ते पाच कॅम्प हे आमच्या मंडळाने आयोजित केलेले आहे. जसे आमचे अध्यक्ष बाळू पाटील यांनी या ठिकाणी सांगितलं की जवळपास काल नेत्रचिकित्सा झाली, तपासणी झाली, तर जवळपास साडेतीनशे नागरिकांनी यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आणि जर आज आपण बघणार तर जवळपास मला असं वाटतं पाचशेचा आकडा जो आहे निश्चितच क्रॉस होणार, एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद हा बदलापूरकरांनी दिलेला आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजून आपणा सांगू इच्छितो की अजून देखील आपले दोन कॅम्प बाकी आहेत, जे एकतीस तारखेला जो आहे तो डेंटल आहे आणि एक तारखेला जो आहे बालाजी हॉस्पिटल श्री सुदर्शन पाटील, डॉक्टर सुदर्शन पाटील यांच्या माध्यमातून जनरल कॅम्प या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर नुसते खानदेशी बांधवच नाही तर संपूर्ण बदलापूर वासियांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा एवढीच विनंती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करेल. धन्यवाद.
अगदी बरोबर सांगितलं दादांनी की बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला देखावे वगैरे खूप दिसतात, त्याच्यावर पैसा खर्च केलेला दिसतो, परंतु खानदेश बांधवांचा पहिलाच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी आपल्याला एवढा सुंदर उपक्रम जो आहे या ठिकाणी दिसतोय. तर आपण जे आहेत आता अजून काही सदस्य तिथे त्यांच्याशीही बोलणार आहोत.
नमस्कार मॅम.
नमस्कार, मी निलिमा पाटील, खानदेशहूनच येते, पण बदलापूरमध्ये खानदेशचा राजा पहिल्यांदाच हे कार्यक्रम आयोजित केल करण्यात आलेला आहे. तरी मी विशेष करून महिलांना आवाहन करते की महिलांनी जास्तीत जास्त संख्येने इथं आपली उपस्थिती द्यावी, कारण जेंट्स म्हणजे जेंट्स कसे त्यांना वेळ असतो, वेळात वेळ काढून वेळ असतो नाही, ते तर वर्किंग असतात, पण ते वेळात वेळ काढून इथं येतात. आणि महिलांनी पण सगळ्या महिलांनी आणि लहान बाल मुलांनी इथं सहभाग घ्यावा. आणि आपल्या मंडळातर्फे जे कॅम्प रोज आयोजित करण्यात येत आहेत, आता परवा नेत्रदान, काल नेत्र नेत्र चिकित्सा आणि आज आर्थो हाडांचा हाडांची तपासणी आणि उद्या परवा पण असेच कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत. तर बऱ्याच महिला अजून याच्यापासून वंचित आहेत काही, किंवा त्यांना काही आपला खानदेशचा राजा मंडळीचं स्थापन झालेलं हे माहीत नाहीये. तर मी बदलापूरच्या सगळ्या खानदेशी नाही तर बदलापूर निवासी सगळ्या महिलांना मी आवाहन करते की तुम्ही जरूर जरूर आपल्या खानदेशचा राजा यांना इथं भेट द्यावी आणि या कॅम्पचा लाभ घ्यावा.
मॅम, पुन्हा एक गोष्ट,
हा बोला.
जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं की मंडळ जे आहे नेहमीच आगळे वेगळे कार्यक्रम करण्यासाठी प्रसिद्ध होईल आणि आहेच असंही मी म्हणेल. एक गोष्ट मला ऍड करायची होती की आमचं साधारण डिस्कशन चालू आहे सर्व पदाधिकाऱ्यांचं की आम्ही या ठिकाणी पाच किंवा सहा तारखेला भंडाऱ्याचं देखील आयोजन करणार आहोत आणि महाप्रसादाचं आयोजन करणार आहोत आणि त्यासाठी आमची जी मंडळी आहे ती यासाठी देखील आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो सगळ्यांना.
तर पहिलंच वर्ष आहे आणि भंडाऱ्याचं देखील आयोजन आम्ही करू पाच ते सहाला, परंतु त्याचं माहिती ते आपल्याला लवकरच सांगतील. तर तुम्ही जे आहे खानदेश बांधव यांचा ग्रुप असेल तर तिथे नक्कीच तुम्ही जॉईन व्हा सगळ्यांनी. चला आपण आता जे आहेत या ठिकाणी हाडांची तपासणी देखील सुरू आहे ते आपण बघूया. येत आहेत का अजून? ठीक आहे. तर या ठिकाणी एक मात्र नक्की आहे की खानदेश बांधव जे आहेत बदलापूरकरांना ठणठणीत एकदम चांगलं त्यांचं आरोग्य करून सोडणार आहेत. प्रत्येक तपासणी केली जाते, नेत्र तपासणी असू द्या, हाडांची तपासणी असू द्या. तर बदलापूरकर या ठिकाणी आल्यावरती तुम्ही एकदम चांगले आरोग्य जे आहे तुमचं चांगलं आरोग्य असणार आहे. तर तुम्हाला कसे वाटते ही संकल्पना नक्कीच सांगत चला.
डॉक्टर
तर आपल्यासोबत आता डॉक्टर असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार, मी doctor Rahul Chaudhari, orthopaedic surgeon, Surya hospital, Badlapur. आता इथे जे अ, छान छान कॅम्प अटेंड अरेंज केलेले आहेत खानदेश मित्र मंडळांनी, त्यांचं पहिले त्यांचं अभिवादन, खूप खूप अभिनंदन तुमचं. खूपच चांगला उपक्रम केलेला आहे आणि खूप पेशंट्सनी पण अ, बऱ्यापैकी ते सुविधा घेतलेल्या आहेत. आता आपण अ, जे आहे वयानुसार किंवा डायबिटीजनुसार ब्लड प्रेशर असो किंवा वयानुसार हाडांची ठिसूळपणा, असे बऱ्याच टेस्ट आपण फ्रीमध्ये ठेवलेल्या आहे. कन्सल्टेशन आपलं फ्री ठेवलेलं आहे किंवा मेडिसिन्सही आपण फ्री ठेवलेलं आहे. बऱ्यापैकी पेशंट्सला आपण त्याच्यामध्ये टेस्टिंग वगैरे झालेले आहेत. बऱ्यापैकी ज्यांना डायबिटीज नव्हतं त्यांचे डायबिटीज इथे डिटेक्ट झालेले आहेत किंवा ज्यांना माहीत नव्हतं किंवा ब्लड प्रेशर जे माहीत नव्हतं ते बऱ्यापैकी डिटेक्ट झालेले आहेत किंवा हाडांचं ठिसूळपणा वयानुसार आपण बघतो पण आपल्याला माहीत नसतं, त्या टेस्टिंगमध्ये मला वाटतं बऱ्यापैकी पेशंट्सला या ठिकाणी माहीत पडलं आणि अवेअरनेस क्रिएट झाला. आम्ही हेच सांगतो की आपणच आपल्या हेल्थची काळजी घ्यायची आहे. कोणीही तुमच्या हेल्थकडे बघणार नाही, आपणच बघायचे. किती काम असो, किती काय असो, प्रॉपर जेवण पाहिजे, प्रॉपर झोप पाहिजे. आता आम्ही जे म्हणतो मणक्यांचं म्हणा किंवा गुडघ्याचं म्हणता, आपण वाट बघतो, नाही होईल आराम, होईल आराम. जेव्हा आपल्याला त्रास आहे तेव्हाच ट्रीटमेंट घेऊ किंवा तेव्हाच आराम करावा, म्हणजे तो त्रास वाढत नाही. एकदम टोकाला गेल्यावर जेव्हा आपण ट्रीटमेंट घ्यायला येतो तेव्हा लगेच आपल्याला आराम पाहिजे असतो, लगेच आराम भेटत नाही. तर ह्या गोष्टी आपणच आपल्या हेल्थची काळजी घेणं हे नागरिकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी आपली काळजी घ्यावी आणि सगळ्यांनी प्रॉपर राहावं ही आमची इच्छा आणि सगळ्यांना अभिनंदन.
तर डॉक्टर राहुल चौधरी जे आहेत आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपल्याला दिली आहे. डॉक्टर, जय खानदेश मित्र मंडळ बद्दल काय बोलाल? जो प्रतिसाद मिळतो आहे त्याच्याबद्दल काय बोलाल?
खूप खूप पहिलं वर्ष असल्यावरही खूपच भरगच्च प्रतिसाद आहे आणि आम्हालाही आता जवळपास बरेच, म्हणजे मला वाटतं की शंभर क्रॉस झालेले आहेत पेशंट्स.
नाही सर, मला असं वाटतं जवळपास साडेतीनशे क्रॉस झाले.
ओके, नाही मी बघितलं नाही, कारण की बऱ्यापैकी पेशंट्स आहेत, बऱ्यापैकी प्रतिसाद भेटलेला आहे.
हो हो हां हां
कालही डोळ्यांचं आणि उद्याही डेंटिस्ट आणि परवाही जनरल आहे, बऱ्यापैकी खूपच छान प्रतिसाद भेटलेला आहे आणि पार्टिसिपेशन आहे.
मॅडम, मला डॉक्टरां
आरतीलाही सकाळ संध्याकाळ बऱ्यापैकी प्रतिसाद आहे. सगळेच म्हणजे एकदम सगळे घरचे मित्रमंडळी सगळेच असतात.
डॉक्टरांच्या बाबतीत मला एक सांगायला आवडेल की आजच्या जर आपण टेस्ट बघितल्या, सगळे टेस्ट, तर जवळजवळ अडीच ते तीन हजाराच्या टेस्ट होतील आणि त्यातल्या त्यात ह्या सगळे टेस्ट फ्री आहे. त्यांचं कन्सेप्ट, त्यांची जर फी असेल, त्यांच्या हॉस्पिटलला जर गेलं तर हजार रुपये त्यांची कमीत कमी फी आहे, ती पण फ्री आहे.
पण इथे
आणि दुसरी गोष्ट, ज्या मेडिसिन्स आहेत, आज तर आपल्याला माहिती आहे डॉक्टरांच्या फीपेक्षा मेडिसिन ज्या जास्त महागड्या आहेत, तर कमीत कमी हजार पंधराशे ज्या काही मेडिसिन्स असतील, दोन हजार, त्या सगळं मेडिसिन्स फ्री आहेत आणि ते सर्व श्रेय डॉक्टर साहेबांनाच जातं. त्याबद्दल मी सर तुमचं आभारी आहे. मंडळात सर, पूर्ण मंडळाचा आभारी आहे.
तर खरंच अ, जसं बोलतो आपण की अ, परमेश्वराचंच रूप जे आहेत डॉक्टर्स असतात आणि तेच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. तर पैसा न बघता जे पहिले आपल्या पेशंटची जी आहे काळजी या ठिकाणी घेतली जाते आणि कुठे जर आपण बघत असाल तर एवढा आपल्याला अ, जे आहे बघायला मिळत नाही. मात्र या ठिकाणी डॉक्टर खरंच तुमचं खूप खूप कौतुक, जेवढं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे.
Thank you madam, thank you.
तर अध्यक्ष बाळू पाटील सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्यासोबत अ, खानदेश बांधव तुम्हाला बघताय, बदलापूरकर देखील बघत आहे, त्यांना काय आव्हान कराल?
एकच आव्हान करेल की जे आम्ही उपक्रम राबवतोय त्याच्यात जास्तीत जास्त बदलापूरकरांनी सहभागी होऊन या उपक्रमांचा लाभ घ्यावा, ही ही नम्र विनंती.
तर बोला गणपती बाप्पा. तर आता आपण काही लोकेशन बघूया आणि जे जे कार्यक्रम यांच्या अंतर्गत घेतले जात आहे जय खानदेश मित्र मंडळ, ते आपण सगळ्यात पहिले बघूया. तर बघा, सत्तावीस तारखेपासून जे आहे या ठिकाणी प्राण प्रतिष्ठान सोहळा पार पडला. त्यानंतर हा बाहेरही बघूया आपण आणि लोकेशनही मी तुम्हाला सांगते. गणपती बाप्पांची आरती जी आहे रोज सकाळी या ठिकाणी होते नऊ वाजता ते साडेआठ वाजता, रात्री रात्री एकदा साडेआठ वाजता होते. बघा, हे आपण यासाठी सगळं सांगतोय तुम्हाला की जय खानदेश मित्रमंडळ जे आहे प्रथमच आहे बदलापूरमध्ये. आता जे मित्रमंडळ असतात, कुठले काही गणेश उत्सव असतात ते नेहमी साजरे होतात, परंतु खानदेश बांधवांचा हा पहिल्यांदाच जे खानदेशचा राजा आपल्याला बघायला मिळतोय. श्री बाळू पाटील जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष म्हणून श्री मनोहर पाटील, श्री हितेश बोळे जे ते सचिव आहेत, श्री बबन पाटील कार्याध्यक्ष आहेत, श्री प्रशांत पाटील हे खजिनदार आहेत आणि कुमार रोशन राठोड हे सदस्य आहेत. तर हे संपूर्ण जे आहे खानदेश मित्र मंडळ आणि बांधवांतर्फे जे आपल्याला या ठिकाणी खूप जे आहे प्रथम वर्ष आहे यांचं. आणि त्याचबरोबर श्री प्रदीप भाऊ गीते आणि श्री शशिकांत भाऊ गीते यांचा देखील जे इथे आपल्याला पाठिंबा दिसतो आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच उद्या. आणि त्याचबरोबर संपूर्णच खानदेश बांधव आहेत. आपण जर बघत असाल तर प्रथम वर्ष असून देखील या खानदेशच्या राजाला जे आहे खूप सुंदर असा जे आहे प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळताना दिसतोय. आपण सगळ्यात पहिले लोकेशन बघूया, कारण प्रथम आहे म्हटल्यावरती तुम्ही येणार कसं या ठिकाणी. आणि फक्त खानदेश बांधवांसाठीच नाही तर बदलापूरकर जर तुम्ही असाल तर तरी सुद्धा तुम्ही या प्रत्येक या ठिकाणी जे कॅम्प चालू आहेत त्याचा तुम्ही फायदा जो आहे घेऊ शकता, ट्रीटमेंट जी आहे ती घेऊ शकता. बघा या ठिकाणी आपण जर बघत असाल तर संपूर्ण आपल्याला इथे लिहून ठेवलेलं आहे की कधी काय होणार, आरती कधी असणार. आता उद्या जर आपण बघत असाल तर डेंटल तपासणी म्हणजे दंत तपासणी जी आहे केली जाणार आहे. डॉक्टर प्रतीक देवरे आहेत, डॉक्टर भाग्यश्री पाटील आणि रूप डेंटल क्लिनिक बदलापूर. आजची जी तपासणी आहे हाडांची तपासणी ती अत्यंत उपयुक्त, म्हणजे सूर्या हॉस्पिटल बदलापूरमधील अत्यंत मोठं हॉस्पिटल आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि तिथे गेल्यावरती किती खर्च होतो हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. परंतु त्या सूर्या हॉस्पिटलमधले राहुल चौधरी डॉक्टर जे आहेत ते आज या ठिकाणी फ्रीमध्ये जे आहे फ्री ऑफ कॉस्ट हाडांची तपासणी करून देत आहेत. हाडांची तपासणीचं शिबिर चालू आहे. तर यासाठी खरंच आपण खानदेश बांधवांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण सर्वसामान्यांना परवडेल अशी तपासणी जी आहे सध्या इथे सुरू आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या आणि तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. उद्या डेंटल तपासणी आणि त्यानंतर जनरल तपासणी असणार आहे. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पाच किंवा सहा तारखेला भंडाऱ्याचं देखील आयोजन जे आहे इथे यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि तुम्ही सुद्धा जर खानदेश बांधव असाल, कुठून लांबून हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच जे आहे तुम्ही अध्यक्ष आहेत आपल्यासोबत सचिव आहेत, सदस्य आहेत, उपाध्यक्ष आहेत, खजिनदार आहेत. तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपला ग्रुप असेल ना खानदेश बांधवांचा, तर तुम्ही देणगी वगैरे पण चालू आहे सध्या घेणं आपण खानदेश.
हो, खानदेश बांधवांचे ग्रुप. फक्त खानदेशी बांधवां स्वइच्छेने आमच्या खानदेशी बांधवांकडून.
तर बघा, भंडारा देखील करणार आहेत आणि आपण देखील एक हातभार जो आहे लावू शकतात, जर स्वखुशीने लावायचा असेल तर.
जर मॅडम जर भंडाऱ्याला कोणी स्व इच्छेने काय आपल्या इच्छेनुसार जर भंडाऱ्यासाठी कोणी पुढाकार घेत असेल, अन्नदान करत असेल तर आम्ही तयार आहोत आणि पुढे पुढे येऊन तुम्ही आम्हाला मदत करा, सहकार्य करा, हे आमचं तुम्हाला सर्वांना आव्हान आहे.
हा, नक्कीच करा, कारण पहिलं वर्ष आहे आणि तरी सुद्धा खूप छान आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एक खानदेश बांधव म्हणून आपण हा पुढाकार घेतलाच पाहिजे. तर बोला गणपती बाप्पा मोरया. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.